गुडलाईन स्पॉटवरून टप्पा पडून चेंडू सरळ विकेट किपरच्या जातोय. त्याचबरोबर अमित शिंदे यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. एक उभारता सितारा, सुधागड तालुक्यातील एक बुलंद आवाज, एक गोड आवाज, ते देखील इथे उपस्थित झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. यावेळेस सगळ्या बॅटने जबरदस्त फटका आणि जर पाहिलं ना अगदी मनगटातील ताकद झोकून दिली होती या फटक्यावरती. सचिन पवारच्या बॅटमधून एक मोठा फटका पाहायला मिळाला. बॅकफुटवर जाऊन एक मोठा फटका, सहा धावांनी धावसंख्येचा श्रीगणेश होतोय. अकाउंट देखील इथे ओपन झालाय. त्याचबरोबर सन्माननीय अमित शिंदे यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. बॅटची कट, परंतु यावेळेस बचावले गेले. धावबादची संधी, ओव्हरथ्रो, परंतु यावेळेस फक्त एकच धाव मिळेल. चुकीचा कॉल होता मी तर म्हणेल. दोन्ही खेळाडूंमध्ये ताळमेळ नव्हतं संकेत. नक्कीच धावाची संधी होती, परंतु इथे कॉलिंग भरपूर महत्त्वाचं असतं क्रिकेटमध्ये. रोहितला देखील आपण पाहतोय आमच्या डगआउटमध्ये एक चांगला खेळाडू आहे. रोहितच्या सोबतीने राज देखील एक चांगला खेळाडू आहे, परंतु आज राज दिसत नाही या स्पर्धेला कांसल संघाकडून. शॉर्ट बॉल, यावेळेस जबरदस्त फटका नागेश फाटे मॉन्टी, वाघ आहे खरा म्हणजे सुधागड तालुक्याचा. आणि आल्या आल्या एक मोठा फटका नागेशच्या बॅटमधून पाहायला मिळाला. अगदी धावसंख्या सहानी वाढेल. धावसंख्या पाहता पाहता तेरावर जाऊन पोहोचली आहे. ज्यासाठी ओळखला जातो ना खेळाडू, ते काम यावेळेस पूर्ण करतोय नागेश फाटे. आल्या आला तडाखा दिलाय. यावेळेस शरीराचा वेध घेतोय, धावबादची संधी, परंतु सुखरूपरित्या पोहोचतायत. बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळाली. शतक क्रमांक पहिला संपलाय. पहिलं शतकाअखेर जर पाहिलं ना, बिनबाद चौदा धावा धावफलकावर आल्यात. सचिन पवारच्या बॅटमधून एक षटकार पाहायला मिळाला. तदनंतर नागेश फाटेच्या बॅटमधून देखील एक षटकार पाहायला मिळाला. आणि नक्कीच आम्ही शिंदेचा देखील एक फेवरेट खेळाडू आहे सचिन पवार. आम्ही नक्कीच गेल्या महिन्यामध्येच त्याचं वाढदिवस झाला होता, एक स्टेटस पाहिलं होतं आम्ही शिंदे यांच्यामार्फत. आणि त्याने देखील सांगितलं की हा खेळाडू खूप प्रभावशाली आहे, अगदी संयमी खेळाडू आहे, शांत गतीचा खेळाडू आहे, परंतु जी बॅट एकदा बॉल लागली ना की कोणत्याच गोलंदाजाला तो सोडत नाही. परंतु मैदानामध्ये अगदी शांत डोक्याने खेळणारा खेळाडू सचिन पवारला आपण पाहतोय. आणि नुकतीच काल मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी देखील त्यांनी उचलली आहे नाईट स्पर्धेमध्ये. आणि हो, नक्कीच या गरमीमध्ये कूलर हवेच. संस्कार खोडागले इन ॲक्शनमध्ये दिसेल नेक्स्ट मॅचमध्ये. रोहितला देखील आपण पाहतोय. प्रथमेश दंत पी पी एल गाजवले, परंतु आता मात्र न्यू बॉलर मैदानामध्ये दाखल झालाय.
आडव्या बॅटने मोठा फटका, गॅप निवडण्याचा प्रयत्न, चेंडू चालला अगदी वेगाने. हो, चेंडू थांबणार नाहीये, आउटफील्ड खूप फास्ट आहे. नागेश फाटेच्या बॅटमधून चौकार आणि बॉलर नेम कलवायचंय, बॉलर नेम कलवायचंय. संकेत येतोय गोलंदाजी मार्कवरती आणि संकेतवरती देखील आक्रमण चढवलंय आडव्या बॅटने. नागेश फाटे वाघ आहे, मी मगाशीच म्हटलं होतं, अगदी दहाड फोडतो आणि नक्कीच त्याच्या बॅटमधून षटकार, एक चौकार आणि आउटफील्ड खूप फास्ट आहे या मैदानाची. फक्त बॉल दिशेमध्ये गेला ना, गॅपमध्ये गेला ना की थांबायचं नावच घेत नाहीये आणि तसंच झालंय मैदानामध्ये. Nagesh Phate is on fire now. वैयक्तिक तीन चेंडूचा खेळ, तीन चेंडूचा सामना केलाय, अकरा धावसंख्येवरती खेळतोय आणि त्याच्या सोबतीला सचिनला देखील आपण पाहतोय. शॉर्ट बॉल यासाठी तो तयार होता आणि फेवरेट स्ट्रोक आहे. डीप बॅकवर्ड स्लेटवरच्या वरतून काय फटका लगवलाय, टाळ्यांचा कडकडाट आहे. अगदी अशा चेंडूची तो वाट पाहत होता आणि वाट पाहिल्यानंतर वाट लावणारा खेळाडू मैदानामध्ये आहे. अगदी नागेश फाटे कौतुक करतो, अखिल माडकर देखील टाळ्या वाजवतोय नागेशसाठी, कारण की माहिती आहे आपलाच खेळाडू आहे, चांगली बॅटिंग करतोय आणि त्याचा फेवरेट स्ट्रोक आहे. या लाईनवरती तुम्ही या फलंदाच्या समोर असे चेंडू टाकू शकत नाहीत. काय फटका लगवलाय नागेशच्या बॅटमधून, आणखी एक षटकार. धावसंख्या चोवीस वर जाऊन पोहोचली आहे, बिनबाद चोवीस. संकेत आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. यारी दोस्ती हा देखील एक मोठं नाव आहे अँड्रम क्रिकेटचं, एक बेताज बादशाह या संघाला म्हटलं जातं. परंतु संकेत चेंडू खाली येतोय का? मिस फिल्डिंग आणि वा, यावेळेस साहिल आले होते आणि आणखीन एक चौकार येतोय. लोअर फुल टॉप एक्स्ट्रा कव्हरला आणखीन एक चौकार मिळालाय. प्रथमेश दंत खुश आहेत कारण की आज नागेशची बॅट तळपली आहे. प्रत्येक चेंडू मागे धावा येत आहेत. धावफलक जर पाहिलं ना, अद्याप धावफलकावर धावा लागल्या अठ्ठावीस, बिनबाद अठ्ठावीस धावा. यावेळेस सरळ बॅटने अतिशय देखना फटका, लॉंग ऑन लॉंग ऑफच्या मधोमध, बेधडक घे कडक षटकार. काय फलंदाजी केली. एकदा बॅटिंग आवडली असेल तर नागेशसाठी टाळ्या व्हायला काही हरकत नाहीये मित्रांनो. जबरदस्त बॅटिंग, प्रत्येक चेंडूवरती षटकार चौकारांची बोळी भाषा झाली आहे मैदानामध्ये. अगदी खडे खडे.
लेग कटरचा वापर, फिंगर रोल केले होते, चुकीचा कॉल आणि हो फलंदाज बाद. हा खराब कॉल होता, चुकीचा कॉल होता. मी तर म्हणेल आवश्यकता होती का या धावसंख्येची, गरज होती का या धावेची? एक मोठा फलंदाज बाद झालाय सचिन पवार, अगदी स्वस्तामध्ये बाद होऊन परततोय. सात धावांची खेळी करून परतलाय. संकेत मोरे न्यू बॅटर मैदानामध्ये, डावखुऱ्याचा एक विस्फोटक फलंदाज. जर पाहिलं ना पहिल्या ओव्हरमध्ये देखील असं चित्र निर्माण झालं होतं, हो नाही हो नाहीचा कॉल होता नागेशकडून आणि बचावले गेले होते नागेश आणि आता मात्र सचिन पवार बाद झालाय. परंतु पहिला धक्का बसलाय चौतीस या धावसंख्येवर आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये संकेत मोरे. थोडं स्पीडअप करायचंय. इचूला देखील आपण इन ॲक्शनमध्ये पाहू शकाल. इचू देखील एक चांगला गोलंदाज आहे. चांगला चेंडू यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू, क्षेत्ररक्षक येत आहेत अगदी वेगाने, तितक्याच वेगाने फेकी देखील झाली आहे. फक्त एकच धाव मिळेल आणि शतक क्रमांक दुसरा देखील संपलाय. दोन शतकांचा खेळ संपल्यानंतर अद्याप धावफलकावर धावा लागल्या एक बाद पस्तीस धावा. या ओव्हरमध्ये तब्बल एकवीस धावा खर्च केल्या गोलंदाज संकेतने. थोडंसं मागडं शतक साबित झालंय. जर पाहिलं ना तर दोन षटकार दोन चौकार या ओव्हरमध्ये पाहायला मिळाले. विकेट जरूर मिळाली होती धावबादच्या स्वरूपामध्ये, परंतु आता मात्र शेवटचं शतक हाणामारीचं शतक आहे. विकास चव्हाणला आमंत्रित केलंय, टीमचे कॅप्टन आहेत. नक्कीच या संघाबद्दल सांगायचं झालं ना, यारी दोस्ती संघ जो खेळतोय, फिल्डिंग करतोय ना, हा संघ अँड्रम क्रिकेटचा एक बेताज बादशाह संघ मानला जातो आणि आज तोच संघ घेऊन आज या स्पर्धेमध्ये दाखल झालेत. पाणी घेऊन जायचं आहे मैदानामध्ये, फास्ट घेऊन जायचं प्लीज. अगदी संकेत असतील, विकास चव्हाण असेल, भरपूर चांगला संघ त्यांनी बांधलाय आणि आज मैदानामध्ये खेळतायत देखील. परंतु धावा थांबवाव्या लागतील कुठेतरी. पहिल्या दोन ओव्हरमध्ये धावा आल्यात मी तर म्हणेल अमित, कारण की पहिल्या दोन ओव्हरमध्ये पस्तीस धावा आल्यात. शेवटचं शतक आहे, स्लॉगिंग ओव्हर आहे आणि नागेश फाटेसारख्या बॅट्समन अजूनही मैदानामध्ये आहे. आणि नक्कीच आणि आता मात्र विकास ॲज अ कॅप्टन आहे टीमचा, सर्व जबाबदारी त्याच्या खांद्यावरती घेऊन तो कशा पद्धतीने गोलंदाजी करेल ना हे देखील पाहायचं आहे. काय म्हणशील अमित या ओव्हरबद्दल किंवा स्लॉगिंग ओव्हर आहे, या ओव्हरमध्ये कशा पद्धतीने खेळले पाहिजेत किंबहुना कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाईल?
यस, नक्कीच रियोग, परंतु विकास सुद्धा एक चांगला खेळाडू आहे, एक चांगला ऑलराऊंडरमध्ये त्याचं सुद्धा नाव येतो. एक चांगला पी सी एमधला किंवा सुधागड तालुक्यातील एक उत्कृ उत्कृष्ट ऑलराऊंडर असा असणारा खेळाडू विकास आहे. परंतु पाहूया यावेळी नवीन बॅटर मैदानाकडे येतोय, मैदानामध्ये दाखल होतोय संकेत मोरे. पाहूया पहिला चेंडू चांगला आहे, खोलवर टप्पा होता पण तितकं चांगलं इथे लॉंग ऑफ लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. पाहूया चांगली गोलंदाजी, नक्कीच चांगल्या अपेक्षा असते विकासकडून, परंतु समोर मॉन्टी फाटे आहे. पाहूया काय घडतं या मॅचमध्ये, या स्लोगर ओव्हरमध्ये.
नक्कीच स्ट्राईक रोटेट झाली आहे, कारण की जर पाहायला गेलं ना नागेश फाटे चांगल्या लयमध्ये, चांगल्या फॉर्ममध्ये, चांगल्या टचमध्ये आहेत आणि नक्कीच संकेतने देखील हेच केलंय की जास्तीत जास्त चेंडू फेस तर नागेशने करावे म्हणून पहिला चेंडू ड्राईव्ह केला हलक्या हाताने लॉंग ऑनला आणि स्ट्राईक रोटेट झाल्यानंतर आता मात्र नागेश स्ट्रायकिंग एंडला गेलाय. विकास गोलंदाजी मार्कवर, वेगा टाकला चेंडू एका हाताने, चेंडू चाललाय वन बाउन्स सीमा पार, हा चौकार. नक्कीच प्रथमेश जंत देखील हेच म्हणतोय की हा आमच्या टीमचा वाघ आहे आणि अगदी वाघासारखी धाड फोडतोय प्रत्येक चेंडू मागे. धावसंख्या चार निवाडे, धावसंख्या पाहता पाहता चाळीस धावा. नक्कीच नागेश फाटे आज थांबायचं नावच घेत नाहीये अमित. यावेळेस पुन्हा एकदा आडव्या बॅटने पहिली वेगात दुसऱ्या धावासाठी पलटलेत, परंतु थांबवलं गेलंय. विकेट सॅक्रिफाईस होईल का? आणि धावबादची संधी, वन प्लस विकेट. मी मागाशीच म्हटलं होतं की संकेत कुठेतरी विकेट सॅक्रिफाईस करेल की काय. पहिल्या चेंडूवरती त्याने स्ट्राईक रोटेट करून नागेशला स्ट्राईकवर आणलं होतं आणि आत्ता मात्र देखील तसंच झालं. टीमचा कॅप्टन नागेशला जास्तीत जास्त चेंडू फेस करावे असे सर्वच खेळाडू म्हणतायत. अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. धावफलक एक्केचाळीस वर जाऊन पोहोचलाय आणि आता मात्र बॅटर मैदानामध्ये केतन कडू जातोय. केतन कडू हा देखील एक मोठं नाव आहे पाली असोसिएशन क्रिकेटमधील, मॅन फ्रॉम वैतागवाडी. परंतु नागेश फाटे थांबावं लागेल. वाह काय फटका लगवलाय, परंतु वाह तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. अतिशय दर्जेदार फिल्डिंग पाहायला मिळाली. दोन धावा नक्कीच पूर्ण केल्यात.
दोन धावा आहेत, सेफ आहे. अतिशय चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली, चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली. क्षेत्ररक्षकाचं नाव अद्याप आमच्यापर्यंत पोहोचलं नाहीये. महेश पवार, वाह, आणखीन एक तडाखा. हा देखील चेंडू सीमा पार, षटकार येतोय. एकोणपन्नास धावा धावफलकावर लागल्या. महेश पवार तिथे होते, चांगली फिल्डिंग देखील पाहायला मिळाली. परंतु आता मात्र नागेश फाटेने काय फटका लगवलाय. शेवटचा चेंडू, खराब चेंडू आणि त्यावर केला प्रहार. चेंडू चालला सीमा पार. आणखीन एक बेधडक षटकार. नो प्लस सहा म्हणजे सात धावा. Next ball free hit. वैयक्तिक पंचेचाळीस या धावसंख्येवरती खेळतोय नागेश. पन्नासी पार होईल का? फ्रीटचा बॉल आहे. या वेळेस स्लोवर चेंडू आणि त्याला देखील भिरकावून दिलाय. आणि पहिली हाफ सेंचुरी. टाळ्या झाल्या पाहिजेत नागेश फाटेसाठी. एकटा नडलाय. एकावन्न धावा त्याच्या बॅटमधून निघाल्या आहेत. नागेश फाटे मॉन्टी, काय बॅटिंग केली नागेश फाटे. बॅट नक्कीच वर करायची आहे. आज वाघ ढाण्या वाघ अगदी मैदानामध्ये बरसलाय. षटकार चौकार षटकार चौकार, सहा षटकार त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले, तीन चौकार.